3 महीने का काम सिर्फ 3 दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ 250 रुपए तक। Jai agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर 8, छापरू नगर, नागपुर। कॉल करें 9527251483 पर।
चिमूर तालुक्यातील कळमगाव गट ग्रामपंचायतीत रोजगार हमी योजनेतील मोठा गैरव्यवहार उघड झाल्याची गावकऱ्यांची गंभीर तक्रार आहे. कळमगाव, चिखलापार आणि कारघाटा या गावांचा समावेश असलेल्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या सुमारे 600 आहे. याच ग्रामपंचायतीमध्ये रोजगार सेवकाची बोगस भरती करून सरपंच, काही सदस्य आणि रोजगार सेवक यांच्या संगनमताने 2022-23 पासून आजपर्यंत विविध विकास कामांवर बोगस मजूर दाखवून मस्टर काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सुशिक्षित युवक माणिक पोहणकर यांनी इतर गावकऱ्यांसह हा प्रकार उघड करत सांगितले की सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी परिसरातील पेवर ब्लॉक यासारखी कामे रोजगार हमी योजनेद्वारे करण्यात आली, परंतु या कामांसाठी प्रत्यक्ष स्थलावर न गेलेल्या अनेक व्यक्तींची नावे मस्टरवर टाकण्यात आली. इतकेच नव्हे तर 70-75 वर्षे वयोगटातील वृद्ध नागरिकांचेही नावे मजूर म्हणून दाखवण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला.
गट ग्रामपंचायत कारघाटा येथील रहिवासी असून आमच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच, सचिव यांच्या संगनमताने ग्रामपंचायतमध्ये रोजगार हमीमध्ये सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणजे जे काम करणारे लोक आहेत त्यांच्याकडून निदर्शनास आणून दिलं आणि जे लोक ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच, आपला सचिवाच्या संगनमताने सरपंच सदस्यांच्या जे रोजगारपट आहे, रोजगाराचे जे मस्टर आहे त्यांच्यावर कोणत्याही कामाला न जाता त्यांच्या मजुऱ्या लावलेल्या आहेत. त्यामुळे या इथे रामाजी नामदेव कुंभारे, सीतारामाजी कुंभारे, सोनाली जीवन कुंभारे, पुरुषोत्तम देवराव कुंभारे, गुंडा कवडू निखारे, इंदिरा गुंडा निखारे, गीता गुलाब कुंभारे, गुलाब कुंभारे, प्रेमला तुकाराम निखारे, पुष्पा बापूराव निखारे, बापूराव आपला पुष्पा बापूराव कुंभारे, बापूराव कुंभारे, शांता कुंभारे असे याच्यापेक्षा म्हणजे पुन्हा काही लोकांचे असे मस्टरमध्ये नावं नाही का आढळून आले आहेत. तर याच्यावर योग्य ती कारवाई होऊन नाही का कारवाई करण्यात यावी. तसेच जे रोजगार सेवकाची निवड आहे, तर रोजगार सेवकाची निवड जे कोणतीही ग्रामसभा न घेता निवड करण्यात आलेली आहे, तर ते अधिकृत म्हणजे अयोग्य आहे. याच्यावर योग्य ती कारवाई होऊन सचिवास निलंबन करण्यात यावे.
माझे नाव बंडू परशुराम निखारे, मौजा कारघाटा. सांगतो की गट ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही प्रकारची ग्रामसेवकाची नियुक्ती न करता याने ग्रामसेवक का म्हणून ठेवण्यात आला?
व या ग्रामपंचायतीच्या कामावर, रोजगार हमीच्या कामावर असा बराचसा भ्रष्टाचार आहे. बहुतेक लोकांचे कामावर न जाता हजेरी लावली आहे, तरीही कारवाई ग्रामसेवक व रोजगार सेवकावर करण्यात यावी.
आमच्या गावामध्ये ग्रामसभा होतच नाही आहे. आणि कधी गावातली कोणती समस्या राहिली, आपल्या आता ते पेटीचे फार्म होते, त्याच्यावर सही मागायला गेलो तर सही पण नाही देत. तुम्ही कामावर नाही तर कशाला सही देऊ? मग घर टॅक्स भरा. एक तर आमच्या गावामध्ये नळ नळ 8-8 दिवस नाही आले. घराचं बोरिंग आहे आमच्या, 5 वर्ष तर त्या बोरिंगला दुरुस्त नाही केली अजूनही. जे रोजगार हमी म्हणजे लोक कामाला जाते मजूर, त्याच्या तर नावानं पैसे काढते, पण जे नाही जात त्याच्या बी नावानं. एक माणूस 90 दिवस कामाला जायला पाहिजे, पण जे कोणाला असे महिने भेटते नाही का 5-7 वर्षात झाल्यावर, ते बी लोक कामाला जाते आमच्या गावामध्ये. कोणी कोणी तर नेहमी 4-4, 5-5 वर्ष झाले एक माणूस लागूनच राहते, पण ते दुसरे बदलवत नाही, त्याला काढत नाही. आमचं एकच म्हणणं आहे, ग्रामसेवक नाही पाहिजे आणि सरपंच नाही पाहिजे.
गट ग्रामपंचायत कळमगाव पे करण्याच्या कामावर 6 दिवसाचा मजूर म्हणून मी पैसे काढून दिले.
किती पैसे काढले?
5-6 हजार काढले.
कोणाला दिले काढून?
ठेकेदाराला.
कुठला ठेकेदार?
नेरे.
काही कंत्राटदाराचं नाव माहीत आहे?
ऋषी पिसे.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस। हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे। कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।